चला मित्रांनो, परत एका ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आता आपण तुम्ही हिंगाचं झाड बघितलं कधी? हिंग, ते मी तुम्हाला हिंगाचं झाड दाखवणार आहे. हिंग कुठं कुठं वापरतात मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. आमच्या भागामध्ये हिंग जे असतं, एक छोटंसं हिंग असतं, ते हिंग तुम्हाला सांगतो, ज्वारीच्या वाळल्यानंतर ज्वारीचं पीठ असेल, गव्हाचं पीठ असेल, त्या पिठामध्ये ते हिंग टाकलं जातं. का टाकलं जातं माहीत नाही, पण त्याची आमची आजी आजोबा आणि आई पण सांगायची की बऱ्याच वर्षानंतर त्याचं एक प्रसिद्ध आहे, काय म्हणतात त्याला, प्रसिद्ध म्हणता येणार नाही, परंतु हिंगाचा वापर कुठे करत होते हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर आमचे आजी आणि आजोबा काय करायचे, जेव्हा हिंग वाळतं तेव्हा ते ज्वारीच्या पिठामध्ये टाकलेलं असायचे एक हिंग. का टाकायचे? तर ज्वारीचं पीठ संपत नाही अशी एक त्या काळातली भावना आहे. आणि त्याच पद्धतीनं आताचे लोक सगळे वाळलेलं हिंगसुद्धा ज्वारीच्या पिठामध्ये टाकतायत, गव्हाच्या पिठामध्ये टाकतायत, बाजरीच्या पिठामध्ये टाकतायत. का टाकतायत? तर समज असा आहे आणि पहिल्या लोकांनी सांगितलेलं आहे की पिठात टाकल्यानंतर ते पीठ जे आहे ते पीठ संपत नाही, म्हणजे पुरवलं जातं अशी श्रद्धा असते. म्हणून तेच मी हिंगाचं झाड तुम्हाला दाखवणार आहे. माझीच पाठीमागं आहे. चला
तर मित्रांनो, असं हिंगाचं झाड असतं बघा. हे हिंग तुम्ही कदाचित बघितलं असेल कदाचित कुठे. हे बघा, हे हिंग आहेत. आणि मित्रांनो, हेच हिंगाचं झाड, हेच हिंग आहे. जेव्हा हे वाळतं, वाळल्यानंतर तुम्हाला दाखवतो मी. आता वाळलेलं नाही तिथं, ताजे ताजेच हिंग आहेत सगळे. तर हेच हिंगाचं झाड आहे आणि ह्या हिंगाच्या झाडालाच जेव्हा हे वाळलं जातं तेव्हा त्याचाच वापर ज्वारीमध्ये केला जातो. आणखीन कुठे वापर करतात आता आमच्या भागात तर मी सांगितलं याचा वापर इथं होतो, मग तुमच्या भागामध्ये कुठे वापर होतो हे तुम्ही सांगायचे. आता बघा, हेच हिंगाचे झाड बघा, हे एवढे हिंग लागले त्याला, इतके हिंगाशी लागलेले आहेत. तर असं मित्रांनो हे हिंग आहे. बघा, मी प्रत्येक वेळी वेगवेगळे असे व्हिडिओ टाकत असतो जेणेकरून लोकांना म्हणजे आपल्या ज्यांना माहीत व्हावेत, कोणाला काही झाडांची माहिती नसेल, कोणाला काही नॉलेज नसेल त्याच्याबद्दल, तर आपले एक आपल्याला माहीत आहे म्हणून मी सगळ्यांना हे टाकत असतो आणि हे मी दाखवायचा प्रयत्न करत असतो. कारण की मी खेड्यातलाच आहे आणि खेड्यातलं असल्यामुळे हे सगळ्या लोकांना नॉलेजमध्ये यावं यासाठी या झाडाचं मी हे जी मला माहिती आहे ती मी तुमच्यापर्यंत पोचवत असतो.
एक आपण हिंग तोडून बघूया आणि तुम्हाला मी दाखवतो आता हिंग. एक आता हिंग तोडूया. हे बघा हिंग, तर हे हिंग आहे मित्रांनो. आणि हे बघा जवळ दाखवतोय, बघितलं तर हे असं हिंग आहे. तर याचा फायदा आणखीन काय काय आहे, तुमच्या भागामध्ये याचा फायदा काय काय होतो हे मला नक्की 100% कमेंटमध्ये करून सांगायचे. चला तर व्हिडिओ कसा वाटतो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका. बाय.